नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून jui gadkariला ओळखलं जातं. पुढचं पाऊल या मालिकेमुळे ती घराघरात लोकप्रिय झाली. त्यानंतर अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये अभिनेत्रीने लक्षवेधी भूमिका साकारल्या. मात्र जुई सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. जुईने एका मुलाखतीत इंडस्ट्रीत आलेल्या अडचणीबद्दल सांगितलं. jui gadkariला इंडस्ट्रीत आलेले अनुभव व कधी कोणाचे टोमणे ऐकावे लागलेत का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर जुई म्हणाली, मला एवढे टोमणे ऐकावे लागलेत की एक संपूर्ण बास्केट भरेल. मला आयुष्यात नव्वद टक्के वाईट बोलणारे लोक भेटले आहेत. जर लोक तुमच्याबद्दल वाईट बोलत असतील तर तुम्ही नक्कीच त्यांच्या पुढे आहात असं लक्षात घेतलं पाहिजे. अशा लोकांना फार मनाला लावून घ्यायचं नाही. माझं दिसणं, माझं बोलणं, माझ्या रंगावरून, उंचीवरून या सगळ्या गोष्टीवरून मी लोकांचं ऐकून घेतलं. मला तोंडावर खूप वाईट बोलल्या गेलं आहे, पण मी लक्ष द्यायचं नाही असं मनाशी ठरवलं होतं. आजही मी माझं काम करते आणि घरी जाते. कोण काय बोलतं, कोण काय विचार करतं याकडे माझं अजिबात लक्ष नसतं. एकदा पॅकअप झालं की माझं घर माझी वाट बघत असते, त्यामुळे मी घरी जायला पडते. एकदा घरी गेले की या सगळ्या गोष्टीचा अजिबात विचार करत नाही, असे म्हणत जुईने इंडस्ट्रीत आलेले अनुभव आपल्यासोबत शेअर केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला jui gadkari ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.